नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज आपण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव अपडेटविषयी माहिती जाणून घेणार आहे की सोयाबीनला सध्या महाराष्ट्रामध्ये किती बाजारभाव मिळत आहे, आवक किती झाली याची संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळील शेतकऱ्यांना व्हिडिओ नक्की शेअर करा. जर तुम्ही असं केलं तर तुम्हाला एक कमांडो टॉर्च अगदी मोफत मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या सोयाबीन विक्रीसाठी मुदत वाढवलेली असले त्या बऱ्याच ठिकाणी सोयाबीनची विक्री काय प्रमाणात चालू आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोयाबीनचा भाव खुल्या बाजारात हमी भावापेक्षा वाढण्याची शक्यता पुढील काही महिन्यामध्ये दिसून येत आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकली असेल तर त्यांनी तात्काळ, ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन विकली नाही अशा शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण येणाऱ्या काही दिवसामध्ये हमी भावापेक्षा वाढवण्याची शक्यता सोयाबीनला मिळणार आहे. तर चला जाणून घेऊया सविस्तर सोयाबीनचे बाजारभाव. पहिली बाजार समिती सिल्लोड, आवक झाली 19 क्विंटलची, किमान दर भेटला 3900 रुपये, कमाल दर भेटला 4200 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4100 रुपये. पुढची बाजार समिती वरोरा, आवक झाली 49 क्विंटलची, किमान दर भेटला 3700 रुपये, कमाल दर भेटला 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3800 रुपये. यानंतर बाजार समिती वरोरा खांबाडा, आवक झाली 86 क्विंटलची, किमान दर भेटला 3800 रुपये, कमाल दर भेटला 4000 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 3950 रुपये. यानंतर बाजार समिती देवणी, आवक झाली 51 क्विंटलची, किमान दर भेटला 3870 रुपये, कमाल दर भेटला 4261 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 4065 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते कृषी उत्पन्न बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.